नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, 12 ऑगस्ट 2025 रोजी PMCची एक सुधारित जाहिरात 169 पदांसाठीची प्रसिद्ध झाली होती आणि मागे ज्यांनी फॉर्म भरले होते सगळेजण त्यासाठी पात्र आहेत त्या परीक्षेसाठी. आणि 13 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट त्यांनी ज्या लोकांनी ओपन आणि EWSमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांना SEBC किंवा OBCमध्ये त्यांना आपला कॅटेगरी चेंज करायची असेल त्यांनी ती चेंज करण्यासाठीची मुदत या ठिकाणी दिली होती 30 ऑगस्ट. 30 ऑगस्ट ही शेवटची तारीख होती, पण आज PMCचा एक अपडेट आलेला आहे, त्यानुसार या 30 ऑगस्टला जे <clears throat> मुदतवाढ संपणार होती तर ती न संपता 12 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला याची मुदत वाढवण्यात येत आहे कॅटेगरी चेंज करण्यासाठीची. <clears throat> त्या ठिकाणी 10% SEBCसाठी त्यांनी आरक्षण निश्चित केलेलं आहे. तर ओपन किंवा EWSमधून ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांनी ते आपला चेंज करून SEBC किंवा OBCमध्ये त्या चेंज करू शकतात आणि ते 12 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला त्याची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. Thank you.